हाय नमस्कार. चला भाऊ बहिणीनं, शिवण्याचा बर्थडे साजरा करायचा राहिलाय हो का. अंधारात हाय केक अन तीन हाय का केक आणायचा अजून. बायडा ते आली आली ग बया, बायडा ते पण आली.
वाडा त्याने पासून इकडे तोंडात.
आता हो का दिसना झालंय भाऊ बहिणीनं, बल लावायची तयारी चालली. ती काय झालंय, लाया पावसाने आहेत ना बलच गेल्या तयार.
बाळाची लय तयारी असते बाई.
हा मग काय
योगिता. हा.
बल लावायची तयारी चालली आहे बाहेर. डेकोरेशन कसं केलं उजेडात दिसेल ना तुम्हाला. वाढदिवसाची तयारी. अगं फोन केलाय ना, येते ते आता. आ या सोमे चल गोमे चल असं म्हणू म्हणूच ही होईल ना आता.
हम्म.
म्हणजे अं, चार पाच जणींना बोलावले ना. ही तर बल ग ही झालाय ग त्याचा पा ह्यानी पावसाने.
मग त्यांना येऊस तर आम्हाला थांबावं लागतं.
ही काय येते आता तवर लाईट फिट आ लागला. हे काय शिवन्या, शिवन्या राणी बसली आमची. हं? तिच्या मित्रिणी आल्या नाही तर उशीर झाला बड्डेला भाऊ बहिणींनो. होय का ग उशीर झाला?
काय?
<laughs> तिला माहिती नाही का उशीर झाला ती.
कशाला सोन्या? हं? कशाला?
कसं केलं डेकोरेशन? चांगलं केलंय का ग?
हम्म.
अपूर्वाने केलं या,
छान आहे.
आता यावं वाढून बा.
अपूर्वाने केलंय डेकोरेशन. कसं केलं भाऊ बहिणीनं सांगा नक्की. धर ग अपूर्वा, थांब देवा लावते मी.
वाजत
ही वाऱ्यानं जातय देवा.
आता सगळी वाजन मोर आपलं हिवच वाजन आता.
हा अगं गारच लागतंय हो म्हणून.
हे मोर ही वाजत जाईल.
हा, लय गार लागतंय.
हम्म.
अगं पाऊस चालू आहे.
बाहेर आ- ते बराबर हा पावसामुळंच ती अं, ही असं चार चार पाच पाच दिवस नाही ना ती अं, ही होत.
आणि श्रावण महिना आहे.
हा.
श्रावणात कधी बी गारच असत.
देवकडे येत नाही.
तिथं तर लय गाड्या आहेत बाई. लय पब्लिक
मामानं मावशांना कसं डेकोरेशन केलंय ते सांगा.
ते देव
हा
माझा हात मला धरायलाच येत नाही हे स्टँड.
मी बसू का मैत्रिणीकडे?
कसं काय धरा येत नाही असं धर.
काय
असं का?
हा जा.
कोणी दिसना अगं इकडून
हा, असं ना.
नाही अं, केलाय मी फोन, येते ते ते रेखा नानी
आ आता आलं धराय आयु.
ती हिला
नाही पडत. गट गट हलतय.
अगं तो फोन करायच्या आधी साडी बिडी चेंज केली मी ना.
असं ना
मस्त होती ती साडी तसली हिरवी ब्लाऊज शिवायचा.
त्यांना म्हणलं होतं मेकअप उतरू नका, हाय ग ती.
मग तोंड तीन पुसलं मग त्या कुंकाने लगेच खात होता कपाळात.
चांगली आहे ही पण साडी.
चालेल का?
नाही चांगली पण ती तर जास्त
नाही अजून बाया गोळा झाल्या त्या.
मग
चांगली.
येऊ दे की बाया, मी आले
तो फोन करायला उशिरा केला.
स्वयंपाक
वास वासाच आली व्हायची.
नसू दे.
ते पाणी सांडलं का तेल सांडलंय नाही पाणी. बरं ये जा जाऊन.
हा.
तुझे बरे मेहमान आल्यात तुझ्याकडले, तिच्याकडे मेहमान आले.
अगं त्या दोघींना करायचं नाही, तिच्या त्यात पुरीच.
नवऱ्याला खायचं ते स्वयंपाक करू.
जा जा कर जा बाया.
आले ना, आल्या ग, येते मी.
आम्ही वाट नाही बघणार पण तुझी बाया आल्या.
मी बाया तसं नको करू, मी आले.
हो मग आता कवर अजून होय, आधीच तर उशीर झालाय भाऊ बहिणींनो.
आता
आज साडेआठ पावणे नऊ वाजले ते.
नाही,
नऊ वाजले.
हम्म.
बाया यायच्यात म्हणजे.
हा बाय यायच्यात ना. तर चला तवर मी म्हणते सुरू केलं तरी काय अडचण नाही.
हा
हा काहीच अडचण नाही सुरू केलं तरी. चला
आणू का केक?
आणा की
तू कर, तू कर ना आधी ओवळ ना
मीच करू होय. बरं मावशी पासून सुरुवात. मावशी मावशी तुम्ही या.
आधी, आई किंवा मावशी.
केक आणलाय. ती मेणबत्त्या बी नाही त्या लावल्या. मेणबत्त्या कुठं आहेत? आण गं शिवानी अपूर्वा.
थांबा.
थंड करायला ठेवला होता ग फ्रीज मध्ये, गारट्या गुरट्याचा गार गार खायला.
हम्म. बर बाई, व्हिडिओ घेतात म्हणल्यावर जरा
कसं सावरून आवरून.
मम्मी हे नीट ठेवू ग.
मोबाईल ठेवते इथं.
हम्म.
नाही तसं नाही, ती असं तू म्हण ना, खाली नको घेऊ, ती लागन तसलं.
मग अगं मग कसं नीट ठेवायचं? राहू दे असंच ठेव जरा.
अगं पण ठेवतीच कशाला, खाली चिकटतोय का?
शिवण्याचं तोंड इकडं कर की.
आता तू ओवळ ना तिला म्हण.
थांब ना, ती केक मांडू दे नीट अजून.
हा तिने के तू तर तसंच ओवाळला, केकच नको ओवाळली.
काय ना खरं मेणबत्ती आणती. छान आहे केक आहे का नाही? मावशीने आणलाय तिच्या.
हम्म, काय ना जास्त वेळ झालाय ना
ते
नाही फ्रीज मध्ये होता. फ्रीज मध्ये होता.
पगार आहे.
नाही नाही म्हणजे थंड आहे ते.
नाही पगार.
ते पोरे होईन ते ते लावा ते मेणबत्ती.
अण्णा पटकीनी दहा वर्ष शिवण्याचं पूर्ण होत्या भाऊ बहिणीनं आता.
हम्म.
एक तर नाही होय नाहीच होईत चाललं होतं. मी म्हणलं होतं आपलं नॉर्मल. इथं लावू का?
हम्म.
अगं बाय
त्याच्या पाठीमाग लाव ना, नाव जागतंय ना मग.
इथं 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 लावू का?
हम्म.
हा पण ते दहाचा आकडा दिसायचा नाही ना, दिसतोय.
दिसतोय.
हा
बघू ती काड्याची पेटी.
काड्या पेटी तरी वार स्टॉप झालाय म्हण तरी बरं आहे.
आणि ती दुसरी कुठे गेली पिली?
पिले आहे की
वारं झालं बा आता बंद नाही तर हिरबळतो काय येडच लावलं.
काय भरा भरा वार.
चौकडच आहे पण ती वारं.
हा ना.
तिकडचं पेटवूस तर हिकडचं इजतंय.
वर आहे बाहेर.
जाऊ दे, नुसता दहाचा आकडा दिसला बाद झालं होय.
हम्म.
आता काय करायचं ते इजवायला.
पण ते पेटवायला पाहिजे ना ते.
फोटो काढा रे चांगल्या फोन मध्ये.
हम्म. जास्त कशाला लावते हळदी कुंकू?
तांदूळ लावा.
हम्म
थोडसच लावायचं एकदाच. हा आता लय छान राहू दे राहू दे.
हम्म
तिचं छान निघाल फोटो.
कवाशी येते ते काय.
काय माहित नाही. येते ना.
बस पिलू आपल्या.
तसं बी अकरा वाजूस तर कोण झोपतंय?
हा हा.
पण घरात असतं त्याच्या त्याच्या काम. हम्म.
हम्म धर चल ये ग.
जावा की.
चालेल.
तिला हाताला चिकटत आहे का?
हा ना, लय पातळ पाणी सुटलं त्याला पिठाला. वाढव करून ठेवलं होत
काय?
ती मुटक.
हा.
आल्या का नाही या?
माझ्याकडे बघ की. मी दिसते का बघ.
लय छान
चांगला फोटो काढ ना.
फोटो काढायचं की हे योग्य काढ तुझ्या फोन मध्ये फोटो. आम्ही फोटो नाही तर काढलं.
तो लय लेट फोन केलाय मला माहित नाही साडी बिडी.
हे लय लेट फोन केला.
नाही अगं मी सगळं उतारलं होतं ना आणि परत नेसायचं लय जीव येते.
हा.
एक तर मला तिकडे जायचं होतं.
पण लय भारी दिसतंय साधं सिंपलच.
साधंच भारी दिसतो हा. ह्यो दिवा दिसतोय का?
मग
हम्म. चांगला ही लाईट पडते का?
ए तू तू ओवळा पूर्वत वर बायडा आत्या बायडा आत्या की ये की मोर.
ओवाळायचेत ना.
कुठं गुतल्या? अगं चला ग बयानो, पटा पटा पळा.
हम्म.
चांगला
चांगला आहे ना?
चांगला आहे पण थोडं लांबून वाटते ना असं.
अगं माझा फोन गुतलाय ना तर माझ्या फोन मध्ये लय भारी निघतो.
हम्म.
माझा मोबाईल हे झालेला आहे.
त्याच्यातून लय फोटो ना निघतात.
तुझा कुठं गुतलाय?
हे काय
मग चालू चालूच नाही का फोटो काढतात?
नाही ना, तसं नाही त्याच्यात.
हा कर.
येतात की फोटो काढायला चालू.
हा.
नाही काढत नाही ते.
येतात. अगं येतात.
मग ते स्क्रीनशॉट घ्यावं लागते ना.
किस घेऊ का? हो काय इथं कुठे गेला? हो काय इथं दाबायचं ते कडचं.
तसं कसं कॅन्सर असता का ओवळायचा.
अगं बाई, मी ओवाळलं फोटोच्या नादात.
I gift राहिलं की शिवण्याच.
गिफ्ट नाही ग, म्हणजे ती लक्षात नाही ग, डोक्यात असं फोटोच्या नादात.
झालं का?
हा.
असली म्हणजे बा फोटो घ्यायला का?
येते राहते.
हम्म.
चला चला पटापटा.
तुमची वाट बघत बसले ना.
आम्ही वाट बघून वाट बघून घाळ झालं तुमची.
मम्मी नाही आली होय?
ती काय मम्मी आली, कौसनानी आली.
तुमच्या मम्मीने तर मेकअप नाही उतरवलं वाटतं.
सजू
मग बाई साडी एकच नंबर, मला तर लय आवडली त्या कौसनाची.
याला पैसे टाक किती टाकते?
वाव, लय भारी दिसतंय.
दहा रुपये टाकते काय लागा?
हा बघा कसली भारी.
बघू बघू बघू
बघा ती ब्लाऊज शिवला म्हणून तिला ही आला
माझ्या हायची ती बाबा
बघू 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 इकडून या.
लुक आला. बर
कसली भारी चमकते.
हा खरंच खरंच लाईटीत लय सुंदर दिसते हा.
मग
अरे वा.
त्या दुसऱ्या बाजूला.
सूत लय भारी आहे ना तिचं.
हम्म, नाही नाही, लाईटीत एक नंबर दिसतंय कलर. मग ब्लाऊज काय शिवला होता?
आणि बघ ती सुद्धा साडी आहे भारी.
हाय वस्त्र आपण घेऊ होता घरात मग.
म्हणजे घरातच होता वय?
हा, शिल्लक असला म्हणूनच असली मी.
हा बराबर.
मॅचिंगच झाला.
म्हणूनच म्हणले नाही जरी झाला तरी काय अडचण नाही.
हा.
हो, एकच नंबर दिसते अशी ह्याच्यात लाईट.
असं वाटतंय तो ब्लाऊज ह्याच्यावरच आहे.
धरा.
हा
हम्म. धरा.
पण ये ना कौसानाची पण साडी लय भारी होती गुलाबी.
हो.
ती कसली योग्य नाव घेतलं बाई त्याच,
ही का? ही
कांचीवरन.
कांजीवरम.
ही वय ही ना?
हा हा कांजीवरम
धरा ना, कोण राहिले?
अगं ही वाटते ना काय ग बाय त्याला म्हणतो
ववळ ना.
ओवळ आहे की.
जाग बाय बाय ती बा दुसरी कुठे गेली?
कांजीवरम नाही ग. हम्म. गय ना बाय मला.
पूजा.
पूजा काय?
कांजीवरनच म्हणतात.
कांजीवरम
ह्याच्यावरची डिझाईन पण लय भारी आहे.
हम्म, छान आहे छान आहे.
पिंक कलर, राणी कलर आहे.
दिसतात पण लय महाग साड्या आहे ते.
ब्रासो आहे ब्रासो.
आणि मग दीड हजाराची आहे की मग
अंगाला चिकटून आहे, असे घसरत नाही.
कांजीवरम नाही ग, ब्रासो.
ब्रासो आमच्या मी दुकानात आहे ना ते कांजीवरम म्हणतात.
हम्म. या का इकडं ब्रासो.
ती इकती की म्हणजे ती दुकानात आहे की कपड्याच्या कामाला.
दीड दीड हजाराची साडी आहे माई.
तू आहे.
हा
हा मग साडी तशी.
आणि मग
असलं हे तुला नव्हतं मी दाखवले यात मोरपंखी.
हम्म
ही साडी दीड हजाराची आहे ना?
हो लय महाग आहे ते साड्या त्या.
मग त्या साड्या महाग.
नसन वय का?
हाय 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 हाय.
है ना.
अगं ह्या महागच आहेत.
उलट तुम्हाला तर इथं दीड हजार भेटली, आमच्याकडे अडीच दोन अडीच हजार रुपयाला ह्याची किंमत आहे.
है ना.
नाही तर मी दुकानातच जात होते ना कामाला.
नाही नाही, लय भारी ही.
हम्म.
चाकू त्याला कापायला
हाय की त्याला होता की त्या बॉक्स कुणी ठेव केक कुणी ठेवलाय काढून?
काढला का?
मी त्याला चाकू नव्हता.
होता साईडला, त्या पिशवीत पडला असं. लाकडी चाकू होता, लाकडी चाकू.
शिवण्याचं मन नाराज झालं, तिच्या मित्रिणी आल्या नाही तर मग.
कोण मैत्रिणी आता काय ना हा.
शाळेतल्या बाई त्या मित्रिणीला फोन करू करू घाळ झाली ती.
पण आता एवढ्या उशिरा काय येतात मैत्रिणी पित्रिणी.
हम्म. आता टाइम झाला ना.
हा.
आवाज येत असेल का?
हाय का?
आहे ना.
हम्म. आणला होता मी चे- चाकू दिलता त्या बिचाऱ्याला.
कोण आहे घे आता.
आता या पुरी
चला
पोर
ए या पुरीनो,
पोरी.
या या काय होतं या या ये
ए चला,
ओवाळा मग.
पूजा काय होतं वावळा वावळा.
हळदी कुकू लावती सगळ्याला.
खरं साडी लयच भारी वाटते पण.
हा त्याला कलर मुळे त्याला
कलर हा कलर.
कलर लय भारी.
हे हा कलर मुळे ती ही झाली ना.
कलर उठून दिसतोय ती पुन्हा गोऱ्या बी माणसाला आणि काळ्या ही पण काळ्या.
फ्रेश फ्रेश
हा काळ्या माणसाला बी गोऱ्याला गोऱ्याला तर एकच नंबर दिसेल.
हा दोन्ही मग ह्याला ऍक्टिव्ह दिसते म्हणजे ती ऍक्टिव्ह.
फ्रेश कलर.
कलरच फ्रेश आहे.
त्यो मा मला तर एक नंबर दिसला असता, ह्यो त्यातला लय भारी दिसला असता.
बाय ना तू आली नाही का पूजा?
हा हा राईट राईट
हा
ऐ
राईट. नाही पण भारी दिसतोय.
आली ना.
म्हणजे उजेडात पण असं वाटतं ना.
कोण राहिले आता ओळवायचं?
अहो लय भारी उजेडाची.
पूजा चल ना.
छान ते काय.
हम्म, असं मला ही होता मग घरी पण आहे ना.
चॉईस चांगली आहे तुमची. हा.
हम्म, तसंच नाही मी चॉईस.
चॉईसला नाही फसत त्या.
जे
कोण राहिले?
चला ना कोणतरी या ना आता.
त्याच्या मनाने घेतल्यात, मला ही पटली, मी ही घेतली.
ए आधी हॅपी बर्थडे करून घेऊ
हा.
मनाने घेतलं ना मग नाही काय, मनाने घेतलं ना होतं ओके.
आणि मग हळदी कुकू लावतो.
हा, जे त्याच्या मनाने त्यांना ती पटली, मला ही आवडली.
मला म्हणजे आवडला होता ह्यो कलरच आवडला.
नाही ती पण छान आहे की साडी.
मी दीड हजाराची नाही दोन हजाराची घेतली असती पण मला ह्यो कलर.
ती केवढीची?
ही नऊशे रुपयाची.
काय करू?
मी म्हणलं होतं ना बाया नऊशेची साडी तशी ही अंगाला चिटकून आहे एकदम.
अगं मला ते आपलं ते मेणबत्त्या इजायला लागले ना.
भारी वाटत.
कौसकाची भारी आहे.
ती पण भारी आहे पावसाची.
हम्म मला असल्याला आवडत.
धर ग, धर हे पिया धर.
म्हणजे कालच आणली होय.
कालच आणल्या तीन हे.
तुम्ही तुम्ही लय सहज भारी भारी घेऊन
बाई ना बाई राहिले इकडं.
तुम्ही नाही आणली?
मी बसली आता एका जागेवर.
असं गेले.
तुम्ही नाही आणली का?
आता तिला उठायचं बी कठीण आहे.
हातात घेऊन.
ए चला,
जर
ए चला.
रात्री
ए माझा फोटो काढला नाही की.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Shivanya, happy birthday to you, happy birthday to you. नको फुग फोडाय, एक फोडू आपण नाही म्हणून हा.
चल मी चालते.
या फोडा ना, कमून नाही फोडायचं?
थोडंच चाल.
दिसायला
बरं आहे, चांगलं दिसतंय, राहू द्या.
अयो फोडा ना एखादा.
ती काय त्याचा उपयोग आहे, मनाने हवा फोडा सगळंच. ती काय राहत नाही.
ऐ माझं माझं
हे बाय आम्हाला फुटते.
अगं आम्हाला फोडू दे ना एक एक.
फोडा की, फोडा की.
अय्यो, फोडा का तिकडला नाही एक एक
कुणाचं काय आणि कुणाचं काय.
अरे
फोडा लागत. सकाळी मला राहते एखादा.
Happy birthday to you.
मजा गेली.
होय, दिल राहून द्या आमचा.
दीड राहून द्या त्यांच्या घरी.
हा, दिल छान दिसते ना.
केक चारा रे.
सारा रे केक.
काप ना व्यवस्थित.
शिवण्याला केक सार.
कापायचं ना, ताटले आणि त्यांनी.
ती पण आण प्लेट आणि हे आण.
किती काय ग?
आईस केकचं असंच होतं.
मी तुला तर म्हणलं पगाळ आहे ते आईस केक आणायचं नसतं
हम्म हम्म.
त्यात नव्हतं ठेवला का फ्रीज
दुसरं
धरा.
मध्ये?
ए धर ग.
ते आईस केक आहे ना, आईस केक
आताच गेलं बाई, पिया राहिली. हा चारा तिला केक.
मोठा नव्हतं.
चारा ना ग तिला.
सगळ्यांनी चारा.
हा सगळ्यांनी चारा.
खाऊ का मी माझी कॅडबरी? अय, ती मेणबत्ती काढा.
घे ना.
आधी
ते घे आधी तिच्या हातातला.
ही तर ही तिने त्या दिवशी घेतलेली का तुझीच आहे?
अपूर्वा, अंधार सोड रे ते,
हं.
ती काय ती
इकडे इकडे इकडून
ऑनलाईन मागवली.
ट्रेंडिंग साडी नव्हती मागितलेली
इकडून.
तू घेतलेली ना?
ऑनलाईन? हा
चांगली वाटते पण लाईटीत अशी का लांबून लय भारी वाटते.
हा मग ती ट्रेंडिंग आहे की.
ती केवढ्याला भेटली?
चारा ही नाही लय महाग.
साडेपाचशेची, पण तिची किंमत लय आहे.
ए बाई चाल.
ही सगळ्यात खालच्या रेंजची बहुतेक.
अपूर्वा, इकडून पलीकडून हो ना, तिकडून हे अंधार दिसतोय इकडून.
लांबून हा
चांगली वाटते का?
ट्रेंडिंग
लांबून तुला छान दिसते. मागाशी बघितली मी तिथे.
गोल्ड अशी चमकती कलर त्याच्यात मोरपंखी आणि गोल्डन दोन कलर.
पाचशेची ना?
हा साडेपाचशे ऑनलाईन मागव.
कोणती ती का?
ह्याच्यापेक्षा लय भारी भारी क्वालिटीचे.
हा लय किमती आहेत. ती नवीन ट्रे व्हायरल झाली ना साडी.
ती सध्या ट्रेंडिंगला आहे.
हम्म.
ते काय त्या दिवशी मला पाच सहा आल्या हे अशा ह्याच्यातूनच आहेत बिजुली बिजुली आलेल्या, फक्त कलर बदलला.
बस तिथं. ती फरसाणाचं पोत.
या इकडं या.
मला असला कलर आवडतो.
बसा बसा, बोलू नका खाली.
या इकडं, ये इकडं तुझं.
जा की तिथं.
अय बस ना. काहीच नाव ग.
पूजा
पुंजा
काय बसल्या.
मजा वाटते मला.
तुम्ही मोठं ताट आणते.
मी तुमचीच टीचर.
ही आण ग पिया, मोठी कढई आण.
स्टँड स्टँड अप.
म्हणजे उठायचं नाही.
हा.
ती व्हिडिओला बसलाय.
बघ मम्मी.
आमच्या ह्याला फिरते का नाही खरं बरोबर.
हम्म, तिथं कॅमेरा चांगला आहे ना.
बसू का इथं? आमच्या ह्याचं निघाला बरोबर मग पुरी लय आत बसत्या कवाच्या काय.
बस.
आता तुमचे फोटो छान निघते ना.
बघ ती फरसाण ह्याच्यात टाक.
लय नटला तुम्ही आता ह्याच्यात.
आम्ही नटलो.
ह्यांच्याकडून ह्यांच्याकडून काढायला
चॉकलेट कुठं आहे बघू चॉकलेट.
लय आमची गाय काय तरी नटलं तर आम्ही. साऱ्या उभा राहिल्या दा- दारात येऊन चला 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 चला.
हवा.
हा, ह्याच्यात टाक.
मग आम्ही तिकडं.
काय बी म्हणा, सणासुदीला बाया नटल्यावर त्यांचा लुक वेगळा दिसतो.
ती फरसाण भरून घे.
हा.
हम्म.
हे
हा.
लय भारी दिसतंय
हा, कुठे
एक एक
संक्रांतीला पंचमीला.
संक्रांतीला, वड पौर्णिमेला, पंचमी, किती साधा असू द्या.
हा, किती साधा असू दे. तरी लय भारी.
आहे का नाही?
ठेवलाय तुमच्या वाचून माझं.
ते हळदी कुंकानीच लय शोभा आहे.
अयो.
हळदी कुंकाने शोभा येते.
थांब थांब पुढं.
राईट राईट.
तुमचं प्रत्येक वेळेस तीच बोंब आहे.
हा, ती काय पहिल्यांदाच आहे का तवा?
दर बस येऊ नको दहा रुपये.
अयो, द- ग पिऊ एक एक.
टाइम झाला थोडं तिकडे गेलतो.
सगळ्या शिवटून येते ती.
हम्म.
मी म्हणते दादाच्या आईचं जाऊन दे, ती गुतली मग ही गुतल्यात.
दळण आणाय दळण आणाय गेलता ना तू?
आता मी बसल्या जागे माझा भीक माझा
हा.
दळण आणाय गेलता ना?
आमचं काय नाही.
माझ्या कॅमेरा एवढा फोन छान आहे का?
अगं, आमच्या तर तसेच हे निघाला तर चांगलं.
थांबा, आपण आहे ना, ही होऊ द्या, मी तुमचं आपल्या सगळ्यांचं फोटो काढू मस्त.
का? त्याला ना फोन कॅमेरा येते ते चांगलं का नाही सेल्फी?
पिलो आधार पडतो इकडे इकडे बसतो.
ते आता अंधार आहे.
कोण रे? हम्म.
नाही हो.
येतोय तसा बरं.
तुमची बहीण नाही आली?
नाही आली, पोरं झोपले
आपलं जाडी आहे मी का गं?
उठ ना, दे ना अपूर्वा.
होते. होय, पोरं म्हणले झोपले.
दोन्ही मुली तुमच्या आहेत ना?
बायडा त्यांना राहिली तिकडं.
हा.
मला केक नको टाकू त्याच्यात.
ही दोघी बी. होय.
अगं ते आईस केक आहे ती बायडा त्या.
नको.
लग्न नाही झालं अजून.
काय नाही त्याची अडचण.
नाही, मला नको.
कितवीला आहे?
अगं आईस केक आहे म्हणे.
बारावी.
असं ते मला नाही आवडत.
हे बघ दे तिला बायडा त्या.
दादा नाही आला इकडे.
बारावीला आहे.
दादा नाही आला असं म्हणलं.
नववीला.
दादा ना घरी.
होय.
मला आवडत नाही.
पोरग मोठ पोरग बाय.
पोरगा कितवीला आहे?
आता यंदाच्या वर्षी मग शिक्षण द्यायचं थोडं पूर्ण झालं.
पंधरा.
पंधरा.
होय का?
काय?
ग्रॅज्युएशन पूर्ण झालं.
होय का?
हा, नाही झालं अजून बारा मग आता कर.
मग कुठे बी लागेल ती जॉबला.
हा.
चॉकलेट राहिली.
जॉबला कुठे बी लागेल. बरं झालं पोरांना.
नाही झालं नाही, चौदावी नंतर ग्रॅज्युएशन असतं.
हा, आता हा म्हणजे आता चौदावी झाली, आता पंधरावी.
झालंय पण झालंय, हा झालंय
हा.
त्यांना ह्यांना दे की.
ऑलरेडी.
खाली बसायचं ना खुर्चीवर.
नाही, डोकं
हा, ती बरं वाटतंय होय.
हम्म.
डोकं दुखतंय लय.
खावा.
मला ये
असं बाहेरून फिरून आल्यावर तसंच होतं अगं, डोकं दुखतं माणसाचं.
खायची तर इच्छाच नाही आता.
जीवन आले की तू मग त्याच्यामुळं पावसाने ही झाल्यात बंद.
खा ना मुलींना.
खा ग मुलींना.
करा चालू घे ना पारायण.
कोण देतं नाही का?
बायडाजी गेल्या काय ग?
जैन म्हणे.
केक घेतला का? कोण राहिलंय अजून?
झाले.
देवकळा पाहुणा.
ती अं,
धरा दादाच्या आईला दे.
तिकडे दे सुमन बायला आणि त्यांना दे.
ती दे ग एक अजून त्यांना पिलं. कोण राहिलंय का अजून?
हा हा.
ते दादाला एक दे.
हं?
दादाला एक दे.
दोन दे केलत्या त्यांना. अजून कोण राहिलंय?
नाही राहिले आता ते पोरींला दे.
आम्हाला घेतो आम्ही.
हा, मला साऱ्यांना लय झालं, आता परत काही नको.
धर, शिवण्या कर चालू. सगळा चुप आहे बर्थडे गर्ल.
चॉकलेट नको धर.
उद्या शाळेत वाट ना पोरांना चॉकलेटी.
वाटतं ना.
आज सुट्टी असेल ना गं?
उद्या जाईन शाळा.
चॉकलेटी चांगली येते का ग?
हम्म.
हम्म, चांगले.
ह्याच चॉकलेट भारी असतात.
ये कोटी.
माझी तृप्तीला खायची असते.
हम्म.
एक फरसन दे मम्मी.
तिला लय आवडायचं असतं चॉकलेट हे.
होय ना.
ती दुसरी कोणती ग ती? हम्म, मलाईची ती नाही का?
बस झालं.
काय Dairy milk.
डेअरी मिल्क.
हम्म हम्म. चॉकलेटी घ्या गय बाय ना, अजून दे.
हा, दे ना थोडा.
हम्म, चांगलं लागतं चॉकलेट.
केक फरसान बिरसान नको बाई, चॉकलेट दे.
हम्म. धर ग, धर ग, त्यांना दे, अलका दे दोन.
फरसान नाही आपण आवडत मला.
आपला अलका.
ओ बाई, नानी नको मला.
अगं तिची नानी ग.
नानी नाही बाई, मावशी.
अ ख्यांना दे, ह्या मावशांना दे.
आणि ही फरसान ग माघारी.
दोन दोन दे त्यांना.
फरसान नको मला.
फारसा नाही खाऊ वाटत, पोटात दुखायचे लक्षण.
हम्म.
केक दे. जर आता ह्याच्यातला घ्या, ह्यातनं हे करून त्या चाकू बी देते तुमच्या हवाले करून.
काहीच नको देऊ आता पुन्हा.
आता काय नको देऊ.
का अगं, पोळ्या खाल्ल्यात आम्ही साऱ्यांनी.
नाही लागणार. थोडा लवकर करायला पाहिजे होता मग.
या पुण्य देऊ फरसान.
हाय आमच्या पियाचा अजून आठ दिवसांनी हाय बर्थडे, सात तारखेला.
बाई, चॉकलेट टाक.
हम्म.
अजून एक टाक.
हम्म.
घ्या. आल्यावर तरी काय खाता येईल माणूस.
भावा बहिणीला दिला का नाही?
हम्म, भाऊ बहीण राहिली तसेच त्यांनी.